आजच्या या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले फलटण कोरेगावचे सन्माननीय आमदार सचिन दादा पाटील त्याचबरोबर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सन्मान्य अध्यक्ष पंजुराजे खर्डेकर सर्व सन्मान्य पत्रकार बंधूंनो शिवरुंगराजे खर्डेकर आणि सर्व पत्रकार मित्रांचं सर्वप्रथम मी <coughs> मागील आठवड्यामध्ये मा जी दुर्दैवी घटना घडली माझ्या भगिनीला न्याय मिळण्यासाठी <coughs> न्याय मिळणारच आहे ते दोन्ही आरोपी अटक झालेले आहेत मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा एस आय टी ची आता आपण आजच सकाळी काल रात्री त्यांनी घोषणा केली त्या संदर्भात या या उपशी रहे। की आता टी चौकशी सुरू होणार आहे आणि त्या भगिनीला न्याय मिळेल हीच मी मनोमन इच्छा व्यक्त शंभर टक्के मिळणार आहे न्याय मिळेल नाही शंभर टक्के न्याय मिळणार आहे जो कोण आरोप असेल त्याच्यावरती कडक कारवाई निश्चितपणाने होणार पना आहे पण याच्यामध्ये फलटण तालुक्याची प्रचंड मोठी हानी झालेली फलटण तालुक्याचा सुसंस्कृतपणा जो संस्कार होता जो पूर्वीपासून आतापर्यंत चालेल फलटण तालुक्याला इतिहास आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं सासूरवाडी आहे आणि अशा फलटणमध्ये ही घटना घडली आणि त्याचं गालबोट ह्या ता फलटण तालुक्याला आणि फलटण शहराला लागलं खरंच मनापासून मला सुद्धा त्याच्या खूप वेदना होतात दुःख होत आणि पीडितेला नाही शंभर टक्के मिळालाच पाहिजे पण विरोधकांनी तो विषय वेगळ्या पद्धतीनं मांडायला सुरुवात केली खर तर विकासावरती बोलणं गरजेचं होतं फलटण तालुक्यामध्ये जो विकास झाला त्या विकासावरती बोलणं गरजेचं होतं ही पीडितेला न्याय मिळणार आहे ही गोष्ट ठीक आहे तिथं न्याय तिला मिळालाच पाहिजे त्याच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी एसआयटीची पण ही केलेली आहे पण विरोधक इथले नको त्या गोष्टीचं राजकारण करून ह्या फलटणचं नाव बदनाम करण्याचं काम करत आहे खरं तर आम्ही विकासावर बोलायला तयार ह्या गोष्टीचा न्याय मिळणार आहे तो मिळालाच पण फलटण तालुक्यामध्ये आत्तापर्यंत केलेला विकास आत्तापर्यंत आणलेली काम ह्याच्यावरती मी खरं अर्थाने ही आजची पत्रकार परिषद बोलवली आहे आत्ता आपण या दहा दिवसामध्ये माझ्या माहितीप्रमाणे पंधरा ते सोळा कोटी रुपये आत्ता आपण मंजूर करून आणले फलटण शहरासाठी आता दहा कोटी रुपये मंजूर करून Uh, पर्यटनसाठी अडीच कोटी रुपये आणले अजून अशा वेगवेगळ्या माध्यमातून अडीच अडीच कोटीचे असे दोन टप्पे आहेत त्या दोन टप्प्यामध्ये ते आलेले आहेत पंधरा ते सतरा कोटी रुपये आपण फलटण तालुक्यासाठी आणलेत फलटण शहरासाठी दहा कोटी रुपये आणलेत फलटण शहरातले सगळे रस्ते आपण चांगले करतोय फलटण शहरातला प्रत्येक मेन रस्ते आहेत ते सगळे चांगले करतोय अंतर्गत रस्ते गल्लीबोळातले बोळातले रस्ते सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने करतोय आणि ह्या गोष्टीवरती बोलणं गरजेचं जास्त महत्वाचं वाटतं की फलटण तालुक्यातल्या प्रत्येक ग्रामीण भागात रस्ता गेला पाहिजे फलटण तालुक्यातले सगळे रस्ते तुम्ही बघताय फलटण पुसेगाव रस्ता कुणी मंजूर केला फलटण सातारा रस्ता कुणी मंजूर केला फलटण बारामती रस्त्यावरती कुणी पैसे टाकले फलटण आळंदी पंढरपूर रस्ता त्याच्यामध्ये कुणी प्रयत्न जास्तीत जास्त केले आसू वारुगड ते आसू शिंदेनगरपर्यंत दोनशे पासष्ट कोटी रुपयाचं काम आहे ते कुणी मंजूर करून आणलं हे विकास काम किती कोटी रुपयाची झाली धोम दिला, दिला। देवदरच गेले अनेक वर्ष पंधरा वीस वर्ष धरण बांधून पाणी थांबलं होतं त्या पाण्याचं बंदिस्त पाईपलाईन तालुक्यामध्ये आणण्याचा कुणी प्रयत्न केला ह्याच्यावर बोल ह्याच्यावरती बोलणं गरजेचं होतं की आम्ही काम करतोय का तुम्ही दहा महिन्यामध्ये आम्हाला आता मला या लोक प्रतिनिधी करण्याचं संधी मिळाली फलटण तालुक्याचं आणि मग फलटण तालुक्यामध्ये दहा महिन्यामध्ये किंवा त्याच्या अगोदर खासदार साहेब असतील माजी खासदार रजी सेना असतील के त्यांनी केलेला विकास आहे त्याच्यावरती बोलणं गरजेचं होतं की तुम्ही काय केलं आणि आपण काय केलं याच्यामध्ये खरं तर विकासावरती बोलणं फार गरजेचं होतं विरोधकांनी सुद्धा आणि त्याच्यामध्ये कोण कमी कोण जास्त मग जनता ठरवेल आज तालुक्यातल्या जनतेने आम्हाला कौल दिलेला आहे आणि परवाची सभा तुम्ही बघितली प्रचंड अशी मोठी सभा झाली की सर्वसामान्य जनता आमच्या बरोबर आहे तालुक्यातली सर्वसामान्य लोक मतदार आमच्या बरोबर आहेत आणि त्यांना विश्वास वाटतोय की आम्ही निश्चितपणे ह्या तालुक्याचा मोर आता बघू एम सारखा प्रोजेक्ट आपण आणतोय तिथे चांगल्या कंपन्या आपण आणतोय प्रत्येक गोष्ट आपण विकास कामासाठी फलटणच्या विकासासाठीच बोलू मुख्यमंत्री साहेब परवालते का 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 आम्ही काय दुसरं मागितलं त्यांना काही मागितलं नाही फलटण तालुक्यासाठी काय देत आमचे माझे नेते अजितदादा पवार साहेब असेल त्यांच्यासाठी सुद्धा आपण विकासासाठीच बोलत असतो बाकी काही विरोधक काय आहे कसा आहे काय करतोय कुठं जातोय कुठं येतोय याचे एक किंचित ही गोष्ट आम्ही कोणाला बोलत नाही आणि आम्ही विकासासाठी धडपडतोय विकासासाठी पळतोय फलटण तालुक्याचं नाव महाराष्ट्रामध्ये आलं पाहिजे फलटण तालुका शंभर टक्के सिंचनाखाली येतोय एकही इंच फलटण तालुक्यातल्या आता भिज वाचून वंचित राहणार नाही हा प्रयत्न आपण करतोय बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळावं म्हणून प्रयत्न करतोय माझ्या महिलांच्या हाताला काम मिळावं म्हणून प्रयत्न करतोय आणि मग एवढा तालुका चांगल्या सुस्थितीत जात असताना आपण कुठं नेऊन ठेवतोय आपला तालुका आपल्या तालुक्यातली जे काय हे आता तुम्ही बघताय त्याच्यावरती मला बोलायचं नाही ह्याच्यावरती सविस्तरपणे तीन तारखेला दादा उत्तर देतील तीन तारखेला संध्याकाळी सहा वाजता गजानन चौकामध्ये आपण ह्याच्यासाठी आपण आपली मिटिंग आपली पत्रकार परिषद असेल आपल्याला जे काय विचारायचंय जे काय विरोधकांनी ज्या ज्या गोष्टी या दाखवण्याचं काम केलं त्या प्रत्येक गोष्टीवरती प्रत्येक प्रश्नावरती प्रत्येक विषयावरती दादा सखोलपणे आपला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देऊन त्या निरसंकन करतील असा विश्वास मला माझ्या नेत्यांबद्दल आहे एवढा प्रामाणिक माणूस एवढा चांगला माणूस या तालुक्यासाठी जडतोय तरुणांसाठी जडतोय आणि आपण त्या गोष्टीचं विनाकारण राजकारण करतोय माझी कळकळीची विनंती आहे नेत्यांना इथल्या विरोधकांना की तुम्ही विकासावरती बोला विकासावरती सांगा चुकत असेल तर आम्हाला सांगा निश्चितपणाने आम्ही त्या सुधारणा करू एखादं काम आमच्याकडून राहत असेल एखादा रस्ता राहत असेल एखादं गटर राहत असेल एखादा पाण्यासारखा मोठा प्रश्न अजून कुठलं पाणी आणायचं असेल एम आय डी सी साठी अजून काय प्रयत्न कंपनी आणायचे असतील तर सुचवा आम्ही आणू तुमचं सगळं मार्गदर्शन आम्ही घ्यायला तयार आम्ही कुठंच तुम्हाला नाकारत नाही अरे जनतेचा प्रतिनिधी म्हणून माझी तेवढी जबाबदारी आहे आणि त्यांनाही तेवढा अधिकार आहे तुम्ही मोठे आहात तुम्ही अनुभवी आहात पण अशा चुकीच्या पद्धतीनं वेगळं राजकारण फलटण तालुक्यामध्ये तयार करण्याचा जो प्रयत्न चालू आहे तो चालवू नका जनतेने सगळ्याला ओळखलेला आहे जनतेला सगळं कळतं कुणी गैरसमज करून घेऊ नये की फलटण तालुक्यातली जनता आता शोधण्यानी विचार्यानी चांगल्या वाईट गोष्टी आणि निश्चितपणानं जनता येणाऱ्या सगळ्या इलेक्शन मध्ये विरोधकांना त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही एवढंच मी या निमतानं बोलतो तीन तारखेला सगळ्या प्रश्नांची ता उत्तरं तुम्हाला मिळतील दादा स्वतः त्याची उत्तरं देतील ज्या ज्या गोष्टी घडल्यात ज्या ज्या गोष्टीचे सिरियल प्रमाणात ज्या ज्या जे जे प्रश्न उपस्थित केले त्या त्या सर्व प्रश्नांचे उत्तर आपल्याला तीन तारखेला रणजी सेना देतील एवढंच मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो आणि थांबतो भूमिका काय असते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची भूमिका युतीची असेल सगळ्यांना बरोबर घेऊन आमचे युतीतले एकनाथ शिंदे साहेब आमची शिवसेना असेल माझा नेते अजितदादा पवार साहेब असतील आणि भारतीय जनता पार्टीचे निंबाळकर असतील ते एकत्र बसतील एकत्रपणे चर्चा करतील आणि चर्चेतून जो काही निर्णय होईल तो निर्णय फायनल होईल कशी निवडणूक लढवायची निवडणूक एकत्रपणे आम्ही लढवायचं ठरवलंय युतीचं युती म्हणून एकत्र येऊनच आम्ही निवडणूक लढवला पालखी महामार्ग जर या पालखी महामार्गाचं जर का आपण सोलापूर जिल्ह्यात बघितलं पुणे जिल्ह्यात जर सातारा जिल्ह्यापढी तर आपल्याला काय फरक जातो का दुसरी गोष्ट अशी या मार्गावर आतापर्यंत कॉन्ट्रॅक्टरच्या आदर्शपणामध्ये हे झालेले आहेत बळी घेतले आहेत अपघात चाललेले आहेत तर ह्या अपघात येणारा जे केले आहे त्यांना कावे आणि खांब पूर्ण असताना आप सुद्धा आपल्याला नंतर पूर्ण आहे असं सांगून तो जो चालू केला याबाबत आपली काय भूमिका आपली स्पष्टच आहे आपण ज्या ज्या वेळेस त्या त्या संदर्भातले प्रश्न ह्याच्या अगोदरी उपस्थित झाले होते त्याच्यासाठी आपण प्रांत ऑफिसमध्ये आपण बैठक घेतली होती संबंधित कॉन्ट्रॅक्टरला आणि अधिकाऱ्यांना एकत्र बोलवून त्याची बैठक घेऊन ज्या रोडच्या आपल्या तालुक्यातल्या मग आपल्या मतदारसंघात जिथून रोड जातो राजुरीपासून सुरू होतो आणि कापडगावमध्ये संपतो त्या मतदारसंघातल्या सगळ्या रोडच्या ज्या काय अडचणी किंवा ज्या काय त्रुटी राहिल्या त्या पूर्ण करायचा शब्द आपण घेतलेला आहे त्या पद्धतीने त्याचे टेंडर निघतील जिथं गटर नाही तिथं गटर होईल जिथं तुमच्या स्पीड ब्रेकर आहे नाही तिथं स्पीड ब्रेकर होतील आणि ह्या राहिलेल्या किरकोळ गोष्टी आहेत त्याची सुद्धा सुधारणा

त्या रस्त्याला किती दिवस पूर्ण झालेत पाच वर्षापेक्षा जास्त दिवस झाले असले तर त्याचं ऑडिटचं काही चालत नाही पाच वर्षापर्यंत प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरला जबाबदारी असते त्या रस्त्याची काळजी घेणं आत्ताच्या नियमाप्रमाणे त्याप्रमाणे आपण नियम बघून चौकशी करू पण आता त्या रोडवरती तुम्ही जो म्हणताय फलटणमधला रिंग रोड आहे त्याच्यावरती सुद्धा आपण एक कोटी रुपये टाकलेत पृथ्वी चौकापासून गिरवी नाक्यापर्यंत आपण तो रस्ता आता नूतनीकरण होणार आहे सगळेच रस्ते आता नवीन होणार आहेत मी रस्त्याचं तुम्हाला एक कॉफी ऐकून घ्या मी आता एक लक्षात घ्या रस्त्याच्या संदर्भात शहरातल्या रस्त्याच्या संदर्भात सांगतो आता एकतर सहा महिने प्रचंड पाऊस झाला एवढा पाऊस कधीच पडत पा। नाही मे तेवीस तारखेपासून तेवीस मे ला मेला जो पाऊस झाला तो सव्वीस आता फलटण तालुक्यात काय पाऊस झाला याचा तुम्हाला माहित आहे आणि रस्ते प्रत्येक तालुक्यातलाच आपला प्रचंड पूल वाहून गेलेत रस्ते वाहून गेलेत त्याच्यासाठी सुद्धा आपण एकशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयाचा प्रस्ताव सरकारकडे दिलेला आहे तालुक्यातलं जे पावसामुळे अतिवृष्टीमुळे जे नुकसान झाले ते नुकसान नुकसानीचं ते रस्ते आहेत ते रस्ते चांगले होण्यासाठी प्रस्ताव शासनाला दिले आता पाऊस पावसामध्ये ऐकून घ्या पावसामध्ये तर ते आपण दोन तीन वेळा भरले पण ते भरून पण त्याचा काही उपयोग झाला नाही पालखीच्या वेळेस सुद्धा आपण प्रत्येक खड्डा रस्ता महामार्ग म्हणजे जे मेन रस्ते आहेत तालुक्या शहरातले त्याच्यावरती सुद्धा आपण भरले होते पण ते परत पावसानंतर परत उसकटले पण ते सगळेच रस्ते तुम्ही जे तुम्हाला अभिप्रेत रस्ते आहेत फलटण शहरातले मेन मग रविवार पेठेतला मधला रस्ता असेल खंडोबा मंदिर ते अगदी म्हणजे ह्याच्यापासून टोपीतल्या चौ टोपीवाल्या चौक शिवाजी वाचनालयापासून तो हनुमान मंदिरापर्यंत तो रस्ता चांगला होईल त्याच्यानंतर मालोजीराजे पुतळ्यापासून तो रस्ता आता आपण पालखी महामार्गात येतोयच आहे म्हणजे सुशोभीकरणात येतोय तो रस्ता होणारच आहे फलटण शहरातला त्याला त्याला आपण सत्तर कोटी रुपये टाकलेले तो रस्ता नवीन होतोय त्याचं काम चालूच आहे त्याच्यानंतर आता हा ह्या रोडचं काम तुम्हाला सांगितलं मी पृथ्वी चौक ते गिरवे नाका त्या रो रोडच्या वरती पैसे पडलेले आहेत डीएड चौक ते आंबेडकर चौक ह्याच्यावरती आता पैसे पडलेले आहेत तोही रस्ता आपला चांगला होतोय म्हणजे शहरातले जे मेन रस्ते आहेत ना ते सगळेच रस्ते आपण चांगले करतो म्हणजे उमज नाईक चौक ते डेक्कन चौक मधला छोटा रस्ता येतो तो, तो सुद्धा आपण चांगला करून घेतो जे जे रस्ते खराब झाले त्या त्या रस्त्याचं नूतनीकरण शंभर टक्के होणार तेवढा विश्वास आणि आत्मविश्वास मला आहे तुम्हाला पत्र पाहिजे असेल तर मी तुम्हाला ते सगळे पत्र आता आहेत का दिलेत ना पत्र हे सगळेच मी वाचून दाखवतो यादी कुठले कुठले रस्ते मी आता घेतलेत कृष्णचंद्र बोहिटे ते सुभाष शिंदे बंगला तो मधला रस्ता तो एक घेतलाय डीएर चौक ते एसबीआय बँक रस्ता करणे म्हणजे हा अलीकडचा रस्ता घेतलाय म्हणजे हड्डीगड चौकातून सरळ तो रस्ता जातो तो एक रस्ता घेतलाय त्याच्यावरती किती किती पैसे पडले तीस लाख रुपये तीस तीस लाख रुपये त्याच्यावरती टाकले उमाजी नायक चौक ते शिवशक्ती चौक ते रविवार पेठता अलीम रस्ता करणे चाळीस लाख रुपये टाकले शिवाजी वाचनालय ते उघडा मारुती चौक रस्ता करणे त्याच्यावरती आपण साठ लाख रुपये टाकलेले त्याच्यानंतर पेठ गणपती मंदिर ते शंकर मार्केट ते टोपी चौक रस्ता करणे त्याच्यावरती आपण तीस लाख रुपये टाकलेले आहेत त्याच्यानंतर रोड म्हणजे रिंग रोडचं महाराजा मंगल कार्यालय ते कोळकी रस्ता म्हणजे हा आ, महाराजा मंगल कार्यालयापासून तो, तो, तो रस्ता एक खराब आहे कोळकीला जाणार तो पण रस्ता खराब झाला आहे तो पण टाकलेला आर टी ऑफिस कार्यालय ते सस्ती हॉस्पिटल शिवाजीनगरमधला रस्ता तोही आपण घेतलेला आहे त्याच्यानंतर उमरेश्वर चौक ते अजित गायकवाड सर तो एक रस्ता घेतलेला आहे परत आनंदनगर मधला तांबोळी सरांचा बंगला आहे तिथून ते हाडको कॉलनीपर्यंत तो एक पॅचेस आहे तो एक आपण घेतलेला आहे परत मधला नसेनिकम वकील घर ते महादेव मंदिर रस्ता म्हणजे जेवढे खराब रस्ते होते ना ते बऱ्यापैकी आपण घेतले आहेत ताजबत्ती चौक ते छत्रपती शिवाय चौक म्हणजे जुना सिमेंट रोड हा कुठली ते ते पण आहे ते पण वाचून दाखवतो डेक्कन चौक ते हे घेतला आहे पुण्यश्लोक अहिल्यादेव होळकर चौक ते भारत माता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक तो एक रस्ता घेतलेला आहे आणि पुण्यश्लोक श्लोक अहिल्यादेव होळकर चौक ते डियर चौक रस्ता करणे म्हणजे पृथ्वी चौकातून डियर चौकापर्यंत हा पण रस्ता घेतलेला आहे असे सगळे पाच कोटीचे रस्ते घेतले आहेत दुसरी दुसरी एक पाच कोटीची ती अजून एक ही आहे त्याची यादी आता माझ्याकडे नाही त्यात सुद्धा सगळे गावातले सगळे अंतर्गत रस्ते आणि हे, हे फायनल म्हणजे झालेले कामं चालवणार आहे तेव्हा पैसे पडले सरकारचं पत्र आहे तो रस्ता आहे ना तो रस्ता आपल्या ह्याच्यात नाही बसत नगरपालिकेमध्ये नाही बसत हा चौपत्रिक तो, तो रस्ता आहे ना तो एन आय मधून तो रस्ता दहिवडी मार्ग आहे तेवढे तरी ते क्लिअर करून घेतो नक्की क्लिअर करून घेतो रुंदी आता मोजून सांगू आपण आता किती आता कॉन्ट्रॅक्टर मी असं <laughs> गावात कुणालाही अडचण होणार आता आपल्याला परवा आंदोलन करणार होते दहडे रस्त्यावरती जागा जाऊ जाऊ नाही व्यापाऱ्याला त्रास होऊ नये हीच गोष्ट आपण प्रत्येक ठिकाणी समजून घ्यायची कोणाला त्रास न होता न काय होता सुविधा सगळ्या तयार झाल्या पाहिजेत आणि त्या पद्धतीने रस्ता झाला पाहिजे हा आता आमच्यातले आमिरबाई बाकी सगळेच आहेत सगळे आमच्यातले सुद्धा कार्यकर्ते त्यात निश्चितपणाने सामील का नाही सामीलपणाने सामील माहित नाही विषय कसा आहे तो <laughs> त्याच्यावर दादा बोल ठीक आहे त्याच्यावरती आता दादा बोलतील रणजित दादा त्या सगळ्या प्रश्नांना उत्तर व्यवस्थित माझ्या पक्षाच्या असल्या हो नाही आहे बघू शहानिशा सा करून आपण ठरवू सखोल माहिती घेऊन त्याच्या बोल